हा बोला भैया, काय झाले?
भैया, दोन तीन दिवस झालं अंग खाजलेलं आहे. औषध वगैरे आहे का काय, द्या की.
अंगखास झाले, दोन तीन दिवस झाले. तुम्ही एक काम करा, तुम्हाला एक मी देतो. हे बघा, हे जिलेट घ्या आणि मस्त पाणी लावायचं आणि खोऱ्यानं खरडायचं, एक नंबर निघते केस.
हं. जिलेट वगैरे तसलं काही देऊ नका, ॲलर्जी होते मला त्याच्यानं. दुसरं काय तर ती द्या.
बरं मला एक सांगा, तुम्ही तुमचे केस खास झालेत ना, मग केस दाखवा किती वाढलेत ते. अरे बापरे, तुम्ही आता एक काम करा, मी तुम्हाला एक देतो प्रोडक्ट. हे आहे अर्बन गबरूचं. त्याला फक्त शेक करायचं आणि बॉडीला लावून घ्यायचं. तीन ते चार मिनिट ठेवायचं फक्त आणि कपड्यानं पुसून घ्यायचं. एक नंबर केस निघते तर.
काय बी कसा म्हणला तुम्ही, स्प्रे नका केस निघतेत का?
चला मी तुम्हाला दाखवितो केस कसं निघते, चला.
हा चला चला.
हे आहे अर्बन गबरूचं हेअर रिमूव्हल स्प्रे. हे आपल्या केसावरती लावायचं, शेक करून दोन तीन मिनिट ठेवायचं आणि खालून वरी साफ करत जायचं. आणि ह्याला ऑर्डर करण्यासाठी लिंक माझ्या बायोमध्ये आहे, जाऊन तिथून पण तुम्ही ऑर्डर करू शकता.
Urban Gabru hair removal cream spray.